Good morning friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन जाहिरात आलेली मित्रांनो, त्या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहे. तर जाहिरात आलेली बघा मित्रांनो, नगर रचना आणि मूल्य निर्धारण डिपार्टमेंट अंतर्गत अठ्ठावीस पदासाठी भरती होत आहे मित्रांनो. तर त्याची जाहिरात आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघूया कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहे, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय, सिलेबस काय असणार आहे, काय एज्युकेशन क्रायटेरिया आहे, तर स-, सर्व डिटेल्स बघूया आजच्या व्हिडिओमध्ये आपण. तर बघा मित्रांनो, नगर रचना आणि मूल्य निर्धारण डिपार्टमेंट कार्यालय पुणे अंतर्गत ही भरती मित्रांनो. तर त्या डि-, डिपार्टमेंट अंतर्गत बघा पुणे, कोकण, नागपूर, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती या ठिकाणी कनिष्ठ आरेखक गट क पदासाठी ही जाहिरात आहे मित्रांनो. तर अठ्ठावीस एकूण जागा आहे. तर आपण बघूया की कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहे. बघा, बघू शकता, अ साठी तीन जागा आहे, अ, अ ज साठी बघा दोन, विमुक्त जाती व्ही जे एन टी साठी एक जागा आहे बघा, भ ज ब साठी एक जागा आहे, भ ज क साठी एक जागा आहे, भ ज ड साठी एक जागा आहे. विमुक्त मागासवर्गीय प्रवर्ग बघा एक जागा आहे, इतर मागासवर्गीय बघा पाच जागा आहे आणि खुल्यासाठी बघा ओपनवाल्यासाठी सत्तावीस आहे. अशा एकूण अठ्ठावीस पदासाठी ही भरती मित्रांनो. तर बघा मित्रांनो, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. फॉर्म बघा, फॉर्म आर ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे कालावधी बघा एकोणावीस जून दोन हजार पंचवीस. मला एकोणीस जून पर्यंत सादर करायचं आहे. जर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक बघा एकवीस जुलै शेवटची जर तारीख असणार आहे. आणि जे तुम्हाला प्रवेशपत्र आहे बघा ऑनलाईन प्रिंट काढून घ्यायचं आहे, तर ते सूचना तुम्हाला वेबसाईटवरती भेटून जाईल की कधी एक्झाम असणार आहे, तुमचं हॉल तिकीट कधी येईल. तर बघा मित्रांनो, टीप दिलेली तर कनिष्ठ आरेखक पदासाठी ऑनलाईन परीक्षा स्वतंत्रपणे स्वतंत्र वेळापत्रकानुसार घेण्यात येतील. बघा ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेण्यात येणार आहे मित्रांनो. उमेदवारांच्या संख्येस अनुसरून ऑनलाईन परीक्षा आवश्-, आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या सत्रामध्ये घेण्यात येणार आहे.
आणि कनिष्ठ आरेखक या पदासाठी परीक्षा दोन स्तरावर घेण्यात येणार असून ऑनलाईन परीक्षामध्ये किमान पंच्याऐंशी टक्के मिळालेल्या उमेदवाराची व्यावसायिक चाचणी परीक्षा स्वतंत्रपणे स्वतंत्र वेळापत्रकानुसार घेण्यात येईल. तर बघा मित्रांनो, एज्युकेशन क्रायटेरिया काय पाहिजे बघा. शैक्षणिक अर्हता माध्यमिक शालांत प्रमाणपत्र, म्हणजे तुम्हाला दहावी पास झालेले पाहिजे आणि स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रीय आरेखक पाठ्यक्रम उत्तीर्ण बघा, म्हणजे सर्टिफिकेट पाहिजे तुमच्याकडं स्थापत्याचा किंवा अरे आरेखकचा. आणि दुसरी गोष्ट बघा, तांत्रिक अर्हता म्हणजेच तुमच्याकडं ॲटोकॅड केलेली पाहिजे. जर ॲटोकॅड असेल तर चांगलीच उत्तम गोष्ट आहे. ॲटोकॅड ॲटोकॅड आणि अंशकालीन नियोजन बघा, यामध्ये भौगोलिक परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र धारण केलेले असावे. परंतु उमेदवारांनी राष्ट्रीय कौशल्य अर्हता एन एस क्यू एफ यांच्याशी संलग्न संलग्न आरेखक पाठ्यक्रम उत्तीर्ण अस असल्याचे प्रमाणपत्र धारण केलेले असल्यास, जर तुमच्याकडं कनिष्ठ आरेखकची जर सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला ॲटोकॅडची काही आवश्यकता नाही आहे मित्रांनो इथं. तर तुम्हाला बघा फॉर्मची फीस किती बघा, परीक्षा शुल्क किती आहे बघा. ओपनवाल्यासाठी एक हजार आहे आणि इतर मागासवर्गीयासाठी बघा नऊशे रुपये. तर अशा प्रकारे ही जाहिरात आहे मित्रांनो. तर एकूण जागा अठ्ठावीस जागा आहेत, तर चांगली जाग चांगल्या जागा आहेत. तर तुम्ही नक्कीच लवकरात लवकर फॉर्म भरा आणि अभ्यासाला सुरुवात करा, जेणेकरून ह्या ह्या जागेमध्ये तुमचं सिलेक्शन होईल. ह्या प्रकारे तुम्ही अभ्यासाला लागा, जेणेकरून तुमचा चान्स मिस होऊ नये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.